जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण आहे श्री गणेश मोटर्सला. त्यांच्या ऑफिसवरचा स्टॉक बघून घ्या तुम्ही. Ashok Leyland Dost, Intra V50, Tata Ace Gold, Carry, सगळ्या अशा गाड्या आहेत मित्रांनो. पिकअप पण आहेत त्या बाजूला, बघून घ्या. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आहे श्री गणेश मोटर्सवर. आता वातावरण तर फुल पावसात झालंय मित्रांनो. पटापटा मी जे व्हिडिओ काढून घेतो गाडीचे, बघून घ्या. पहिला अशोक लेलँड दोस्त MH 12चं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. 2022चं मॉडेल आहे. 8 लाख रुपये आपण डिमांड करतोय. आतून कंडिशन पाहून घ्या मित्रांनो सीटांची वगैरे. 2 जण आणि 1 जण, 3 जण बसू शकतात मस्तपैकी. म्युझिक सिस्टम वगैरे आहे गाडीला. मित्रांनो, मी तुम्हाला डिटेल सांगितली होती गाडीची. 2022, किंमत जी ती 8 लाख रुपये नाही, किंमत जी 7,70,000, 7,80,000 रुपयात होईल. आणि एक 7 लाखापर्यंत लोन पण करून देतो तुम्हाला गाडीवर. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर MH 12चं पासिंग राहील, MH 12 पुण्याचं पासिंग राहील. मागच्या व्हिडिओत मी 7-8 इंट्रा कव्हर केल्या होत्या, पुढं पण इंट्रा MH 7चं पासिंग राहील. इंट्रा V50 model आहे, 2023ची गाडी मित्रांनो. किंमत जर पाहिली तर 7,90,000 रुपये द्यायची तुम्हाला. मी आता आज दाखवत नाही बसणार, लवकर तुम्हाला दाखवणार आहे. एक्सक्लुझिव्ह गाडी मित्रांनो, V50 म्हणून दाखवतोय आतून. बाकी मी तुम्हाला डिटेल सांगितलेली आहे गाडीची. 2023चं मॉडेल राहील. 7,90,000 रुपयात जी ती गाडी देऊ आपण. 7-7.5 लाखापर्यंत लोन पण करून देऊ तुम्हाला. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर श्री गणेश मोटर्सला भेट द्या. महिंद्राची सुप्रो पण आहे मित्रांनो, MH 42चं पासिंग राहील. कंडिशन पाहून घ्या. ओपन बॉडी म्हणजे बॉडी बिडी काही नाही मित्रांनो, अशी स्टॉक गाडी एकदम. कंपनीला आपलं शोरूमला कशी असती गाडी तशी स्टॉक गाडी आहे. हे 2023चं मॉडेल आहे. 5.80 दिसतं इथं. 5,60,000 या गाडी घेऊन जावा. 4.5 लाखापर्यंत लोन पण करून देऊ. CNG गाडी मित्रांनो, कॅरी सुपर कॅरी, MH 12चं passing राहील, MH 12 पुण्याचं पासिंग राहील. आणि बॉडी जर पाहिली तर अशी फुल पॅक बॉडी असणार आहे मित्रांनो. आतून कंडिशन बी पाहून घ्या. लेदर सीट कवर वगैरे आहेत मस्तपैकी. एक साऊंड पण आहे, टेप पण आहे गाणे बिणे ऐकायला. आता हिचे पैसे काय ते तुम्हाला सांगतो. कॅरी CNG, ज्यांचं रनिंग सिटीतल्या सिटीत आहे, कॅरी तुमच्या इथं CNG भेटतो तर गाडी घ्या बिंदास्त, एकदम खिशाला परवडणारी अशी गाडी राहील. 2022 सप्टेंबरचं मॉडेल, 5,30,000 रुपयात गाडी द्यायची आपल्याला. 4.5 लाखापर्यंत लोन पण मारून देऊ. Tata Ace Gold Plus biscuit कलरमध्ये, कंडिशन एक नंबर. असे वॉल बस टाईप आरशे बिरशे आहेत बघायला. आरशे कुठे गेले काय माहिती, आरशे टाकावं लागेल वाटते. बाकी कंडिशन पाहून घ्या, मस्त अशी बॉडी, एकदम हेवी ड्युटी बॉडी बनवलेली मित्रांनो. पाळणा बिळणा एक नंबर. आरशे इथं आहेत, इथं तुम्ही पाहिजे तर टाकू शकता वरती. आतून कंडिशन बी चांगली आहे, शोरूम कंडिशन मध्ये जशा गाड्या असतात तशा गाड्या आहेत.
गोल्ड प्लस आहे, 2023चं मॉडेल आहे, 5,30,000 रुपये. 2023, 5,30,000, 4.5 4.75 पर्यंत लोन करून देऊ. पेपर सगळ्या गाड्यांचे क्लिअर राहणार आहेत, सर्व पेपर क्लिअर राहतील. इन्शुरन्स, पासिंग, सर्व सर्व जे काही असतं ते सगळं तुम्हाला भेटणार आहे गाडीसोबत. पुढची पण टाटा एस ST model आहे, MH 12चं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. डिझेल गाडी, एक नंबर कंडिशन, नवी कोरी गाडी, जशी शोरूमला असती तशी गाडी श्री गणेश मोटर्सवर उभी आहे. कंडिशन एक नंबर आहे गाडीची. बॉडी अशी ओपन बॉडी राहील, बॉडी बी बनवलेली आहे. तुम्हाला फक्त गाडी घ्यायची, डिझेल भरायचं आणि कामाला लावायची, बस एवढंच काम आहे बघा. MH 12 म्हणजे पुण्यातच चाललेली गाडी आहे. 2023चं मॉडेल आहे, एक वर्ष जुनी गाडी फक्त. किंमत 5.80 लिहिले ना, 5.60च या घेऊन जावा. 4.5 4.75 लाखापर्यंत तुम्हाला लोन मारून घेऊ गाडीवर. 90% लोन होते, एवढं लक्षात घ्या फक्त. अशी तुम्हाला टाटा एस टाईप गाडी पाहिजे असेल, 40,000 रुपये घेऊन या, गाडी तुम्हाला घेऊन जावा. आता ही कुठली गोल्ड प्लस आहे, बिस्किट कलरमध्ये लेटेस्ट गाडी, MH 45चं पासिंग आहे. कॅबिन काही दाखवत नाही, डायरेक्ट तुम्हाला सांगतो, ओपन बॉडी राहील, पाळणा बिळणा मस्त आहे. 2022ची गाडी आहे, 5,30,000 रुपये. अजून एक कॅरी आपल्याकडे, CNG carry आपण पाहिली होती, आता अजून एक आहे आपल्याकडे. MH 14चं पासिंग आहे. MH 14 म्हणजे आपल्या पिंपरी चिंचवडची गाडी मित्रांनो. कंडिशन एक नंबर आहे गाडीची. आतून कंडिशन बी पाहून घ्या, मस्त अशी कंडिशन आहे गाडीची. 2022चं मॉडेल आहे मित्रांनो, जानेवारी महिन्यातलं. 5,50,000 रुपये डिमांड करतोय आपण. 5,50,000 नाही मित्रांनो, इथं 5,50,000 लिहिलेलं आहे. 5,30,000 रुपये तुम्हाला भेटेल. 4.5 लाखापर्यंत लोन मारून देऊ. अजून एक टाटा एस गोल्ड प्लस आहे, MH 45चं पासिंग राहील, 2022ची गाडी आहे. फुल आणि फायनल 5 लाखाला देऊन टाकू. चला लवकरात लवकर या. 5 लाख इथं जर पाहिलं तुम्ही बघून घ्या, 5,30,000 लिहिलेलं आहे. 4 लाखापर्यंत लोन आहे. 5 लाखात गाडी भेटेल फुल आणि फायनल. 4.5 लाख रुपयात लोन मारून देऊ आपण. सगळे पेपर क्लिअर राहतील. हा मित्रांनो, पुणे सोलापूर हायवे आहे. 2018चं मॉडेल आहे, HP model आहे मित्रांनो. MH 12 passing राहील, पुण्याचं पासिंग राहील. 2018ची गाडी 4,20,000. पिकअप आहे मित्रांनो एक, सिटी पिकअप म्हणतात याला, pickup Bolero pickup max. MH 25चं passing राहील. टायरांची कंडिशन पाहून घ्या, आतून कंडिशन वगैरे पाहू शकता. अरे बापरे, इथं गादीच बनवलेली मित्रांनो, एक नंबर. जय श्रीराम. एक नंबर बनवलेलं आहे कॅबिन गाडीचं.
तर मित्रांनो, पिकअप मॅक्स आहे, MH 25, 2022ची गाडी आहे. 7.5 लाख रुपयाला देऊ. 6-6.5 लाखापर्यंत लोन करून देऊ. अजून एक पिकअप आहे, मोठी पिकअप आहे, 1.3 टनवाली. बॉडी एक नंबर आहे, लाकडी बॉडी बनवलेली, पाहू शकता तुम्ही. आता पावसाचा टाइम झालाय, लवकरात लवकर सांगतो. 2022ची गाडी 9 लाख रुपयात द्यायची, फुल आणि फायनल. गाडी आवडली असेल त्यांचा नंबर दिसतो स्क्रीनवर, कॉन्टॅक्ट करून या. MH 14 Pimpri चिंचवडचं पासिंग राहील. इंट्रा V10 MH 11चं पासिंग राहील. सातारची गाडी, 2023चं मॉडेल आहे. 6 लाख रुपयाची आपण डिमांड करतोय. फुल आणि फायनल 6 लाख रुपये तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. बाकी पुढचे पाहू शकता, Tata Ace gold, full pack बॉडीमधून गाडी आहे. 2018चं मॉडेल आहे मित्रांनो. 3,90,000 रुपयात आपण देऊ फुल आणि फायनल. पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. पुढची बघून घ्या, सुपर कॅरी CNG model. आपण कॅरी खूप पाहिलं आज, तिसरी चौथी कॅरी मित्रांनो ही. हिची कंडिशन पाहून घ्या, पाळणा, ओपन बॉडी वगैरे. 2023चं मॉडेल आहे, 5,80,000 रुपयात भेटेल. पुढची टाटा एस गोल्ड आहे, MH 45चं पासिंग राहील. 2021ची गाडी, पेट्रोल मॉडेल आहे मित्रांनो. 3,30,000 रुपयात देऊ फुल आणि फायनल. शोरूमला या. डिझेलमध्ये पाहिजे असेल कॅरी, डिझेलमध्ये भेटून जाईल. आपण CNGमध्ये 3-4 कॅरी पाहिल्यात, डिझेलमध्ये आहे बघा. MH 14चं पासिंग राहील, पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. 2019ची गाडी 4,60,000ला देऊ तुम्हाला गाडी. मस्त कंडिशनमध्ये गाडी, बघून घ्या, मस्त अशी गाडी. लवकरात लवकर या. टायर बीर एकदम एक नंबर कंडिशनमध्ये. बाकी आजच्या व्हिडिओ जेवढ्या पण गाड्या दाखवल्यात आपण, सगळ्या गाड्या श्री गणेश मोटर्सवर अवेलेबल आहे. त्यांचा पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, नंबर स्क्रीनवर दिसतोय. मनात काय प्रश्न असतील बिंदास कॉन्टॅक्ट करा. श्री गणेश मोटर्सला भेट द्या. 90% लोन करून देऊ. सगळ्या गाड्यांचे पेपर क्लिअर राहतील.